पण खूप काय कमावलं. अक्षरशः मला ती कमेंट वाचली, माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. मला लय भारी वाटलं की माझ्या नातेवाईकाच्या व्यतिरिक्त पण माझ्यावरती निरागस प्रेम करणारं कोणीतरी आहे. तर चला, हा व्हिडिओ इथे थांबते. बाय बाय सगळे. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि व्हेरी गुड मॉर्निंग, कारण आपण व्हिडिओ आज सकाळी सुरू केलेला आहे. तर पाठीमागं माझा चाललेला आहे चहा आणि आजपासून मार्गशीर्ष महिना चालू होत आहे. तर मी आणलेले आहे स्वामींसाठी फुलं. तर आमच्या इकडं मी जिथे राहते ना तिथं इकडं म्हणजे जास्त प्रमाणामध्ये फुलाची शेती आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे गुरुवार असतात महालक्ष्मीचे, तर त्याच्यासाठी आमच्या गावातून भरपूर गाड्या जातात. म्हणजे शेतकरी भाग आमच्या इथं खूप आहे आणि इकडे जास्त प्रमाणात फुलं पिकवली जातात, आहे ना, फुलाच्या लागवडी जास्त होतात.
हम्म.
तर बघा मी अशी चांदणी का, तर मी आज स्वामींच्या सेवेसाठी छानशी फुलं आणलेली आहेत.
राजस्थान.
बघा आमच्या इथल्या मुलाला मी म्हटलं तर घेऊन ये 1 किलो, काय किलोप्रमाणे रेट असेल ती देईल तुला.
राजस्थान.
तर बघा असं एकदम ताजी ताजी फुलं येतं. रात्री त्यांनी तोडून ओमकड दिली होती. तर म्हटलं आज स्वामींच्या सेवेसाठी आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तर मला पण वस्त्री वगैरे धुवायची आहे. परत कुणाचा फोन येतोय तर, आणि भरपूर जणांच्या कमेंट होत्या अशा, तर एकच मिनटं. तर भरपूर जणांच्या कमेंट होत्या, ताई दाजींना बरं आहे का? तर दाजींना बरं आहे, पण डेंग्यूचा ताप असतो, डॉक्टर म्हणतात ते म्हणजे ना येत राहतो, एक महिना दीड महिना त्याचा त्रास होतो, थोडासा येतो जातो, तर तसा ताप येतोय जातोय.
हा. बरे बरे.
तर बाजारला जायला सुरुवात केलेली आहे. आणि माझं काय होतंय, जरासे लेट व्हिडिओ पडतात, त्याच्यामुळं माझी अपडेट तुम्हाला लेट पोचतीये, त्याच्याबद्दल सॉरी, क्षमा असावी, कारण खूप गोंधळ होतंय. आता क्लास चालू केलेले आहेत त्याच्यामुळं होतंय.
हम्म.
तर दाजीची काळजी नसावी, दाजी आता स्टेबल आहेत, व्यवस्थित आहे, पण थोडाफार ताप येतोय, पण धंदा पाणी बंद करून चालणार नाही, मला समजून घ्या थोडंसं खरंच, कारण सगळं आपलं धंद्यावर डिपेंड आहे, बरोबर आहे का नाही?
हा. हम्म. हा.
तर दाजींना काही त्रास देत नाही, माझ्याबरोबर नेते फक्त, त्यांना अजिबात मटकी विकायला लावत नाही, मी स्वतः मटकी विकते.
त्रास काय देत नाही. त्रास काय देत नाही.
नाही देत का रे?
हा, त्रास नाही देत.
तर मी स्वतः मटकी विकते, दाजींना आपलं बसवते फक्त ड्रायव्हर म्हणून आपलं नेते, मला काय गाडी चालवता येत नाही, तर काळजी इतकी करू नका. आणि पाठीमागच्या व्हिडिओ बघतात ताई, तर लेट थोडे व्हिडिओ पडतात, त्याच्यामुळं तुम्हाला वार वगैरे काही समजत नाही, तर समजून घ्या मला सुद्धा. आता म्हणजे 1-2 दिवस झालं बाजार चालू केलाय, तर ताप येतोय, त्या दिवशी कॅन्सल केला होता बाजार.
हम्म.
तर चला आता आवरून घेते, दाजींना चहा वगैरे देते.
पहिल्यांदा दाजींना चहा आणि आज पूजा दाजी करतील, कारण मला उशीर झाला आहे थोडासा उठायला, त्याच्यामुळं आजची सेवा स्वामींची दाजी करणार आहेत. तर चला, कोणाचा फोन येते अगोदर फोन घेते. तर माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि आता जायचं आहे याच्यानंतर ना क्लासला. दाजी गेलेले आहे स्टेशनला, तर दाजी आल्याच्यानंतर मला सोडवायला येतील. आणि माझ्या ओमला काल मी डब्बा द्यायला गेले होते, तर बघा त्याला आवाज दिला मी आणि तो पळत आला. त्यावेळेस त्या झाडावरची, म्हणजे शाळेच्या समोर झाडं आहेत ना, त्याच्यावरती मवाळाची माशी होती बहुतेक. तर बघा कशी चावली ओमला.
आगी माशी चावली.
सोड रे. तर चला आता कपडे धुवायचे आहेत, कपडे आणलेले आहेत बाहेर, तर पहिल्यांदा कपडे धुवून घेते. आणि दाजी स्टेशनला गेले तर अजून आलेले नाही. तर बघा आज बादलीवरून कपडे, तर रोज कपडे धुवायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं बाबा, मला तर लई टेन्शन येतं. कारण चला तर धुवावं तर लागते ना. आणि आपल्या दारात खूप मोठा खडक आहे असा, बघा तुम्ही बघू शकता. तर लय भारी धुता येतात कपडे तर काय. तर चला धुवून घेते आता कपडे पहिल्यांदा.
चालू केलाय.
चालू केलंय ना.
बोल की.
तर आता पटपट कपडे धुवून घेते, दाजींची वाट बघते. आणि बघा इकडं असं ढगाळ वातावरण झालंय आज, कालपासून ढगाळ वातावरण झालंय, आभाळ येतंय, ऊन काय पडलेलं नाहीये. बघू आता कपडे तर धुवायच्यात, वाळतेत का नाही सांगता येत नाही. एकदा धुवून टाकली म्हणजे मोरीवरची दुरीवरती का रे ओम. आणि आमच्या ओमनी आताशी शॅम्पू केलाय आणि त्याच्या कानाला चावली या मावाळ्याची माशी, त्याच्यामुळं त्याचा कान पण सुजलाय आहे ना रे ओम.
हा.
डबा पळत यायची काही गरज होती का बाळा तिथून? हा.
नाही, ती माशी लांब होती मला काय.
मी कधी पण सांगते तुला डबा
ती नव्हती माशी, आगी माशी होती आगी.
आगी नाही, मी तुला कधी पण सांगते तू डबा घेऊन येताना ना ओम पळत येत नको जाऊ, म्हणजे हा डबा घ्यायला येताना म्हणजे सॉरी पळत येत नको जाऊ.
डबा घ्यायला येताना.
काय होतं तुला गडबडीत पळतो मी आवाज दिला की सावकाश यायचं. मॅडम खवळतात का मग?
माझं राहिलेलं लय.
कधी पण तुझी गडबडच असते का?
मला लिहायचं राहिलेलं, लिहायचं राहिलेलं मॅडम सांगितलेलं.
होय का? पडलं काय ऊन थोडस? कालपासून लय ढगाळ वातावरण चालू झालं आहे ना रे.
अग ऊन पडलं. आता ऊन पडलं का? सूर्य निघला इकडं. आता ऊन पडलं.
तर पण तर बराच वेळ झाला होता, दाजी स्टेशनला गेलते, माझे कपडे वगैरे धुवून झाले आणि आता आलेले आहे दाजी. तर आता मला ताप आलाय ना, तर माझं आवरलंय. तुमचं तर काही तापच जायला तयार नाही का, मलाच नेतोय काय माहिती ताप आता. आणि माझा पण हा उजवा हात लय दुखतोय, त्याची शिरच अशी अचानक लय दुखती. तर बघू आता मी दवाखान्यात पण जाणार आहे, 8 दिवस झाले मला दुखती का नाही शिर, तसंच सहन करती. तर चला आता क्लासला जाते, माघारी येऊन परत बाजारला जायचंय. आवरा चला. बघा इकडं एवढी कपडे धुतलेत बघा, 2 वलन बरीच कपडे होते. किती कपडे धुवायचा हा खूप मोठा प्रश्न पडतो.
उद्या टू व्हीलर लावा नेऊन तिकडे. उद्या टू व्हीलर नेऊन लावा का
कांदा कुणी इथं टाकलाय?
बाज.
कांदा किती महाग आहे. कांदा झालाय आता 60-70 रुपये किलो. जुना कांदा लय महाग झालाय. तर चला, थोडंसं सामानसुद्धा घ्यायचं आहे, म्हणजे मला एक पट्टी घ्यायची या क्लासला लागते या. तर बघू, एक चॉक वगैरे घेते, कात्री घेते. कात्री पण घेताय का? कात्री आपली ती बेंड झाली या, माझ्याकडे आहे ऑलरेडी, पण ती बेंड झाली.
चला.
चला मग. तर आता आम्ही आलेलो आहे कात्री घेण्यासाठी.
ही 10 नंबर, ही 10 नंबर आहे, ही 9 नंबर, ही 11 नंबर.
हां.
साईज छोटी मोठी.
चिंची का? काय काय प्राईज आहे?
ही 350, 300 रुपये, ही 325 आणि ही 250.
आता घेतलेली आहे आम्ही कात्री. कात्री लागत होती मला आणि एक पट्टी दे ना भैया.
पट्टी छोटी मोठी.
मोठी दे. पट्टी पण घ्यायची. दाजी लय खर्च करावा लावते मी. इकडे बघा,
खडू पण दे ना.
पट्टी घेतली, कात्री वगैरे घेतलेली आहे. परत मला पट्टी पण घ्यायची होती. आणि इथं एकच भाव असतो, काही पण वस्तू घ्या. पण आज मी माझ्या शेटला म्हटलं तुम्ही एकच भाव लावता नेहमी, काहीतरी कमी करा, तर त्यांनी कमी केलंय. भारी वाटलं. म्हटलं तुम्ही कस्टमरला. आता कुठे जायचंय आपल्याला? क्लासवरून डायरेक्ट आता मी आलेले आहे बाजारात. आणि मी काही घरी गेले नाही, दाजी घ्यायला आले नाही, कारण आज आमच्या गावचाच बाजार आहे, त्याच्यामुळं मग मी चालत आले, जरासं जवळ होतं. तर बघा, मला वाटलं पपया वगैरे झाडाला लय पिकलेलं होतं, तोडून आणतात का नाही फोन करणार ते, पण त्यांच्या मनानेच आणले त्यांनी तोडून. आणि इकडे चालले अद्रकचं वाटा लावायचं. आणि आज मी चिवताईसाठी ब्लाऊज शिवलेला आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ लगेच टाकणार आहे. तिकडं मावशी इकडं बॅग आहे, हरभरा, वाटाण्याच्या मटकी, फुलगा असं. आणि गिऱ्हाईक आले तर म्हणते आम्हाला पण घ्या. हा बघा, बरं आहे का तुमचं? बरं आहे का तुमचं? आता बोला की दोन शब्द
आता बाई व्हिडिओ काढतीस का काय?
बोला की.
मटकी कशी 5 रुपये पावशेर का?
काय खरं नाही गाड्या.
आता काय मग काय बोलायचं? आलं की
आता असं गिऱ्हाईक म्हणलं 5ला पावशेर म्हणल्यावर तर मग काय होय.
आणि मुलगा कसा? मुलगा कसा?
हुलगाव आहे, चाराना पावशेर, पण सुट्ट चाराना पाहिजे. चलो तर सगळ्यांना बाय बाय. हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. तर आता मी पोचलेले आहे घरी आणि चिवताईला म्हटलं तुझ्यासाठी ब्लाऊज शिवलाय, तर आमची चिवताई खूप खुश झाली. आणि बघा घातलेला आहे फायनली ब्लाऊज. तर बघा कसा शिवलाय, दाखव गोळा पाठी बघून. <laughs> तर कार्यक्रमाला अगदी चिवताई 10वीपर्यंत जाऊस्तपर्यंत हा ब्लाऊज तिला येऊ शकतो मापात, फिटिंग वगैरे एकदम परफेक्ट आहे. आणि फुग्याचा शिवलाय. तर कशी दिसते आमची चिवताई? चिवताईसाठी
एक लाईक तो बनता है.
तर बघा, माझी मम्मी अशा प्रकारे शिवती आणि
छान शिवला, आवडला का बाळाला माझ्या?
माझी मम्मी बेस्ट मम्मा आहे.
आणि एका मावशींची म्हणजे ताईंची कमेंट आहे की चिवताई मम्मीला त्रास नको देऊ आणि माझ्याकडे सुट्टीला कोल्हापूरला ये. तर मला इतकं <clears throat> तर आणि परत म्हटल्या की ताई तुला राग नको यायला म्हणून कमेंट केलेली आहे.
कोल्हापूरला
ताई मला चिवताई आणि ओमसाठी गिफ्ट पाठवायचं आहे तर नवीन वर्षामध्ये, तर मला गुगल पे नंबर दे. तर ताई तुम्ही माझे व्हिडिओ बघता, वेळ काढून कमेंट करता एवढ्या आपुलकीनी, तेच आमच्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. उलट मीच कधी कोल्हापूरला आले तर नक्की नाही अवश्य तुम्हाला भेटणार आहे. हे माझ्यासाठी खूप जे काय अनमोल नाती बनलेली आहे ती माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहेत. रक्ताच्या नात्यापेक्षाही माझ्या यूट्यूबला मी माझी काही नातेवाईक तयार केलेला आहे, माझी वेगळीच फॅमिली ही माझ्यासाठी माझ्या सख्या नात्यांपेक्षाही श्रेष्ठ आहे. जेव्हा तुम्ही माझ्यासाठी एवढी आपुलकीने कमेंट करता, खूप छान बोलता, वेळ काढून माझे व्हिडिओ बघता, हीच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे.
काय
आणि आयुष्यभर माझ्याशी असेच कनेक्ट राहा, असंच प्रेम द्या, हीच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे.
मावशी आणि त्या मावशीने आम्हाला कमेंट केलं, आम्हाला गिफ्ट पाठवायचं आहे. तर गिफ्ट इतकं अनमोल नसतं, पण तुमचे कमेंट इतके अनमोल, म्हणजे मी आत्ता ऐकली जस्ट, म्हणजे मम्मी बोलत होता तर मला भारी वाटलं. म्हणजे गिफ्टमुळं नाही तर तुम्ही असं कमेंट केली त्यामुळं तुम्ही गिफ्ट पाठवू नका, पण आमच्याबरोबर तुम्ही आम्ही कनेक्ट राहा.
कनेक्ट राहा. आम्ही कधी कोल्हापूरला आलो तर नक्की तुम्हाला भेटायला येईल, हाय का नाही?
हो.
<laughs> हेच आमच्यासाठी खूप मोठी पोचपावती आहे यूट्यूबवरची, की मी माझं वेगळी फॅमिली तयार केलेली आहे, की त्यांना वाटतं माझ्या पोरांना गिफ्ट पाठवावं, मला भेटावं. खरंच मी काहीतरी कमवलं, पैशापेक्षा पण खूप काय कमवलं. अक्षरशः मला ती कमेंट वाचली, माझ्या अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. मला लय भारी वाटलं की माझ्या नातेवाईकाच्या व्यतिरिक्त पण माझ्यावरती निरागस प्रेम करणारं कोणीतरी आहे. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबते. बाय बाय सगळे.